आजच्या या ग्रहरक्षक दलाच्या सत्र क्रमांक चारच्या पथसंचलन सोहळ्याचे प्रमुख अतिथी जळगाव लातूर.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड परेड कमांडर, आठ प्लाटून कमांडर, दो सौ अड़तालीस जवान हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है श्रीमान.
आजच्या पथसंचलन परेडचे परेड कमांडर सुमित सचिन जाधव यांनी सन्मान्य प्राचार्य सरांना आहे आणि तो मी मिळवणारच असं महाराष्ट्र पुस्तकाकडे पाहत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र हिंदुस्थानची सीमा सांभाळताना वीरमरण पत्करणाऱ्या भारत माते आजच्या शुभप्रसंगी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवणारा तुमच्या आमच्यासारख्या आजपर्यंत या पोलीस प्रशिक्षण केंद्राने महाराष्ट्र पोलिसांच्या एकूण एकवीस सत्रे यशस्वीरित्या पूर्ण करून संपूर्ण महाराष्ट्राच्या रक्षणार्थ गृहरक्षक दलाची ही चौथी बॅच. आजपर्यंत या प्रशिक्षण केंद्राने सत्रांचे या ठिकाणाहून प्रशिक्षण पूर्ण करून आपल्या घटकात ते आपले कर्तव्य बजावत आहेत. देशभक्ति की चमक रखता हूँ, दिल में जुनून, आंखों में देशभक्ति की चमक रखता हूँ. दुश्मन की जान निकल जाए, आवाज में इतनी दमक रखता हूँ. दुश्मन की जान निकल जाए, आवाज में इतनी दमक रखता हूँ. सागराला पालांड घालावं, सागराला पालांड घालावं, आकाशाला गवसणी घालावं, तसेच इतिहासाच्या पानावरती जीना हो तो मरना सीखो, जीना हो तो मरना सीखो, गूंज उठे यह नारा. जीना हो तो मरना सीखो, गूंज उठे यह नारा. केरल से कारगिल घाटी तक, केरल से कारगिल घाटी तक, सारा देश हमारा, सारा देश हमारा.
मेरा एक होगा न लाख तेरा होगा, मेरा एक होगा न लाख तेरा होगा, तारीफ तेरी होगी ना मजाक मेरा होगा, तारीफ तेरी होगी ना मजाक मेरा होगा. या दलाची स्थापना सन एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये मुंबई या शहरामध्ये झाली. अंतर्वर्ग तसेच बाह्यवर्ग मध्ये प्रथम, द्वितीय तसेच सर्वोत्कृष्ट असा बहुमान मिळवलेला आहे. आपणा सर्वांसमोर सादर होत आहे. सन्माननीय प्राचार्य सरांना विनंती करतो, आपण आमच्या बक्षीसपात्र जवानांना पारितोषिक देऊन त्यांचं अभिनंदन करावं.
इनामी सज्ज, इनामी सज्ज, सलूट, इनामी विश्राम.
दामा पारधी, मूळ घटक रायगड या प्रशिक्षणार्थ्याने आंतरवर्गामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तरी मी सन्माननीय सरांना विनंती करतो, आपण या विद्यार्थ्याला बक्षीस प्रदान करावं. यानंतर बाह्यवर्ग प्रथम, रोल क्रमांक चारशे चौसष्ट अनिकेत अरुण नरके, मूळ घटक कोल्हापूर या प्रशिक्षणार्थ्याने बाह्यवर्गामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आदरणीय सरांना विनंती करतो, आपण बक्षीस देऊन त्याचा गौरव करावा. पथसंचलनाचे परेड कमांडर सुमित सचिन जाधव, मूळ घटक सातारा या प्रशिक्षणार्थ्याला बक्षीस देऊन त्याचं अभिनंदन करावं असं मी सरांना विनंती करतो. तदनंतर आंतरवर्ग तसेच बाह्यवर्ग सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी, सर्वोत्कृष्ट द्वितीय, रोल क्रमांक सहाशे अठ्ठावन्न गणेश दादासो साळुंके, मूळ घटक सातारा या प्रशिक्षणार्थ्याने दोन्ही सत्रांमध्ये सर्वोत्कृष्ट द्वितीय म्हणून क्रमांक मिळवलेला आहे. तरी आदरणीय सरांना विनंती करतो, आपण त्याचा पारितोषिक देऊन सन्मान करावा. यानंतर सर्वोत्कृष्ट द्वितीय आंतरवर्ग बाह्यवर्ग रोल क्रमांक सहाशे शेहेचाळीस देवराम दामा पारधी, मूळ घटक रायगड. आदरणीय सरांना विनंती करतो, बक्षीस प्रदान करावं.
यानंतर आंतरवर्ग आंतरवर्ग तसेच बाह्यवर्ग सर्वोत्कृष्ट जवानांना बक्षीस प्रदान करून त्यांचा उत्साह द्विगुणित केल्याबद्दल टाळ्यांच्या गजरामध्ये आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचा उत्साह वाढवायचा आहे आपण. प्लाटून क्रमांक एक ने सुंदर असं दाहिनेदेखची कार्यवाही केलेली आहे. प्लाटून क्रमांक तीन चे प्लाटून कमांडर आहेत आदित्य जितेंद्र उत्तुरे, दर्शक आहेत सिद्धांत गणेश मोटे, मूळ घटक रायगड. प्लाटून क्रमांक चार ने सुद्धा सुंदर असं संचलन करत मंचावर उपस्थित अतिथींना उत्कृष्ट अशी मानवंदना देऊन मंचासमोरून रवाना होत आहे. प्लाटून वाद्यवृंद पथकाच्या सुंदर अशा तालावरती सर्वांचं एकसाथ पडणारं ते पाऊल हे एक क्रमांक पाच प्लाटूनचे प्लाटून कमांडर आहेत ज्ञानदेव जोंधळे, मूळ घटक कोल्हापूर. दर्शक आहेत सुनील काशीनाथ पवार. पुढे आगीकूच करत आहेत. तसेच प्लाटून क्रमांक सहाचे प्लाटून कमांडर आहेत सोहित विनय सिंग, मूळ घटक कोल्हापूर. दर्शक आहेत विशाल विनायक कोकरे, मूळ घटक सातारा. टाळ्यांचा गजरामध्ये प्रशिक्षणार्थ्यांचा उत्साह वाढवायचा आहे. मान्यवरांनी टाळ्या वाजण्यात कमी पडू नका. उत्कृष्ट असं संचलन आपणासमोर या ठिकाणी सादर होत आहे. ग्रहरक्षक दलाच्या सत्र क्रमांक चौथ्या सत्रामध्ये सुंदर असा देखावा. प्लाटून क्रमांक आठ ने सुद्धा उत्कृष्ट अशी मानवंदना मंचावर उपस्थित मान्यवरांना दिलेली आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा उत्साह वाढवायचा आहे मान्यवरांनी. Fighter one two three. अतिशय सुंदर असं.